भारताच्या टीमने केला मोठा चमत्कार, पॉईंट टेबलमध्ये केला मोठा उलटफेर. भारत सेमीफायनलमध्ये पोचलेला आहे आणि न्यूझीलंडची टीम सेमीफायनलच्या बाहेर झालेला आहे. तर मित्रांनो, काल न्यूझीलंड विरुद्ध भारत यांच्यामध्ये सामना झाला. यामध्ये भारताने न्यूझीलंडचा पराभव केला. भारताने प्रथम बॅटिंग करताना प्रतिका रावल आणि स्मृती मानधना यांच्या जोरावरती मोठी धावसंख्या उभारली होती. तीनशे चाळीस धावा त्यांनी बनवलेल्या होत्या आणि न्यूझीलंडच्या टीमला दोनशे एकाहत्तर धावावरती आटोपले आणि डी एल एस मेथडच्या आधारे भारताने हा सामना त्रेपन्न रन्सनी जिंकला आणि भारताची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचलेली आहे. तर ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका, इंग्लंड आणि भारताची टीम या चार टीमा सेमीफायनलमध्ये पोहोचलेल्या आहेत. तर श्रीलंका, बांगलादेश, पाकिस्तान आणि न्यूझीलंड या चार टीमा सेमीफायनलच्या रेसमधून आऊट झालेल्या आहेत, या वर्ल्ड कपमधून बाहेर झालेल्या आहेत. तर आता जी पहिल्या क्रमांकावरती टीम आहे आणि जी चौथ्या क्रमांकावरती टीम आहे या दोन्हीमध्ये पहिला सामना खेळवला जाणार आहे, सेमीफायनल सामना. आणि जी दुसऱ्या क्रमांकावरती टीम आहे आणि जी तिसऱ्या क्रमांकावरती टीम आहे या दोन्ही टीमामध्ये दुसरा सेमीफायनल सामना खेळवला जाणार आहे आणि या दोन्हीमधून जी टीम विजयी होईल ती टीम फायनलमध्ये भिडणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम फायनलमध्ये प्रवेश करेल का आणि फायनल आपल्या नावावरती करतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.